Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुम्हाला मापाचा ब्लाऊज जो असतो, म्हणजे तो कस्टमरचा असो किंवा तुमचा, कारण की बऱ्याचदा कस्टमर आपल्याला त्यांचा मापाचा ब्लाऊज देत असतो जो त्यांना परफेक्ट बसतो. पण होतं काय की बऱ्याचदा कस्टमरचा आधीचा शिवलेला ब्लाऊज हा वेगळ्या पद्धतीने शिवलेला असतो आणि त्यामुळे आपल्याला त्यावरून मापं घेणं कधी कधी अवघड जातं. सो त्यासाठी काय करावं तर हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. महत्वाचा पॉईंट, खूप सारा कमेंट्स आहे की ज्या वेळेस पुढचा भाग हुकलूक पट्टीमध्ये भरपूर गॅप असतो. मी म्हटलेलं आहे की बरोबर मध्यभागी हुक पट्टी आणि लूप पट्टी त्याच्यावर 1 इंच सोडून ठेवायची आणि मग चौथ्या भागाचा आपण मार्क म्हणजे मोजून घेत असतो की किती आहे छाती, कमर किती आहे. पण होतं काय की बऱ्याच साऱ्या कस्टमरच्या ब्लाऊज आधीचा शिवलेला जो काही मापाचा त्यांचा ब्लाऊज असतो तर त्यामध्ये जी काही हुकलूक पट्टी असते त्यामध्ये खूप सारा गॅप असतो 1 ते 1.5 इंचाचा. मग अशा वेळेस ब्लाऊजवरून मापे कशी घ्यावी हे समजत नाही. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे की जर का कस्टमरच्या मापाचा जो काही ब्लाऊज असेल त्यामध्ये जर का हुकलूक पट्टीमध्ये 1 इंचाची जर का मार्किंग असेल तर अशा वेळेस कशा पद्धतीने त्याची आपल्याला मापे घ्यायची आहे हे. तर आज मी तुम्हाला ब्लाऊजची उंची, त्याचबरोबर जे काही आपण त्याला छाती असते, कमर असते, बाही लांबी, दंडघेर, मुंढा, गळा रुंदी, शोल्डर हे सगळं मापाच्या ब्लाऊजवरून कसं घ्यायचं तर हे सांगणार आहे. त्याचबरोबर त्याला किती मार्जिन लुझिन वगैरे ऍड करायचं आहे तर हे सगळं आज आपण सविस्तर बघणार आहोत. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कस्टमरचा जो काही मापाचा ब्लाऊज असेल तर त्यावरून कशा पद्धतीने मापे घ्यावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. ठीक आहे,
तर हे बघा आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला हे सांगते की आपल्याला ब्लाऊजवरून मापं घ्यायची असतात, तर ती कुठली कुठली मापं घ्यायची असतात ते सांगते. ओके, तर हे बघा इथे आहे उंची, छाती, कमर, बाही लांबी, दंडघेर, पुढचा गळा, मागचा गळा, मुंढा आणि शोल्डर. ठीक आहे, तर ही सगळी मापं आपल्याला ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करण्यासाठी लागत असतात. तर ही आता मापं आपण ब्लाऊजवरून घेऊयात आणि ती ब्लाऊजवरून कशी कशी घ्यायची हे मी तुम्हाला आता सांगते. तर हे बघा आता आपण ब्लाऊजवरून मापं घेऊयात. तर ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची हे मी तुम्हाला याआधी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं आहे की सपोज तुमचा कस्टमरचा ब्लाऊज असा आहे की हे बघा हुक पट्टी आणि लूप पट्टीमध्ये असा गॅप असेल. शक्यतो कसं असतं की हे बरोबर एकावर एक असं असतं, म्हणजे आपण इझिली माप घेऊ शकतो. पण क्वचित एखाद्याची पद्धत वेगळी असू शकते आणि तुम्हाला कस्टमरचा जो ब्लाऊज आलेला आहे तो हे बघा ह्या पद्धतीचा आहे की एवढ्यामध्ये डिस्टन्स आहे. तर तुम्ही मापं कशी घ्याल हे मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. तर सगळ्यात आधी आपण ब्लाऊजची उंची घेणार आहोत. तर हे बघा हा जो ब्लाऊज आहे ना तो आपण उलटा ठेवून घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि उंची ही नेहमी आपण पाठीमागच्या साईडने घेत असतो. तर हे बघा असं स्ट्रेट पकडून बरोबर शोल्डरला टेप ठेवून खाली बघायचं आहे. तर किती आहे हे मग 14.5, ठीक आहे. तर ह्या ब्लाऊजची उंची किती घेणार आहोत मग आपण 14.5. तर हे बघा मी इथे लिहून घेत आहे 14.5, ठीक आहे. त्यानंतर आता ज्या वेळेस आपण हा असा ह्या पद्धतीने ब्लाऊज ठेवू त्याच वेळेस लगेच गळा सुद्धा मोजून घ्यायचा आहे. तर मागचा गळा इथे किती आहे 10, ठीक आहे. तर इथे आपण लगेच लिहून ठेवूयात की मागचा गळा आहे 10. हे झालं बॅक साईड असा ह्या पद्धतीने ब्लाऊज ठेवलेला असेल त्यावेळेस. त्यानंतर काय करायचं, आता हा ब्लाऊज आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि आपण मोजून घेऊयात पुढचा गळा. तर हे बघा इथे पुढचा गळा किती आहे, या पद्धतीने टेप ठेवल्यानंतर हे बघा 6, ठीक आहे. तर तो पण आपण लिहून घेऊयात. त्यानंतर घेणार आहोत आपण बाही लांबी. तर हे बघा ही कोपऱ्यापर्यंतची बाही आहे. तर बरोबर शोल्डरला इथे टेप ठेवायचा आहे आणि इथपर्यंत पकडायचा आहे. तर किती आहे हे बघा इथे 12 आहे, ओके. तर इथे बाही लांबी झाली आहे मग आपली 12, तर ती पण आपण लगेच लिहून ठेवायची आहे. मी ज्या ज्या पद्धतीने सांगते त्याच त्याच पद्धतीने तुम्ही मोजून घ्यायचं आहे, ठीक आहे. आता झालं काय झालं, ब्लाऊजची उंची घेतली आपण, पुढचा गळा घेतला, मागचा गळा घेतला, बाही लांबी घेतली, ओके. आता आपला बाकी आहे दंडघेर. तर दंडघेर घेण्यासाठी आपल्याला ब्लाऊज हा उलटा करावा लागत असतो, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने तो उलटा करून घ्यायचा आहे आपल्याला आणि मग आपण मोजून घेऊयात. हे बघा ह्या पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आहे आणि दंडघेर बरोबर हे बघा इथे आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि कुठे आहे तर किती आहे याचा दंडघेर आता 5, ठीक आहे. तर आपण इथे लिहून घेऊयात 5. किती झाला दंडघेर 5. पण आता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण जी मापं घेतलेली आहे ती ब्लाऊजवरून घेतलेली आहे, ओके. आता ह्या कस्टमरचं म्हणणं आहे की त्यांनी हा मापाला ब्लाऊज दिलेला आहे पण त्यांना स्लीव्ज कमी करायचे आहे. तर मग कशा, त्यांनी फक्त जाताना सांगितले की 7 इंचाची स्लीव्ज घ्यायची आहे, ठीक आहे. तर हे बघा आता मी इथे ऑब्लिक करून लिहिते 7. हे जे होतं ते आपल्या ब्लाऊजवरून माप होतं, ठीक आहे. पण हे सांगितलेलं आहे आपल्याला कस्टमरने.
ठीक आहे, की 7ची बाही घ्यायची आहे. तर मग आता ह्याच ब्लाऊजवरून तुम्ही 7 इंचाची बाहीचं माप कसं घेणार, हे बघा इथे बरोबर टेप ठेवायचा आहे, जिथे शोल्डरचं आपलं तुमचं जॉईंट असेल ना तिथे. ठीक आहे, आणि 7 इंच कुठे येतंय बघा, हा तिथे आपण मार्किंग करून घेणार आहे. बघा इथून बरोबर ठेवलेलं आहे, इथे 7 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता खाली किती राहिलेलं आहे, 5ला एक लाईन कमी आहे, तर इथे पण मोजून घ्यायचं, 5ला एक लाईन कमी कुठे येते, इथे येते. ठीक आहे, तर मार्किंग करून घ्यायची आहे. आणि मग आता इथून मोजायचं आहे, किती आहे दंडघेर, 6, म्हणजे किती, 6 आणि 6 12. इथे पण तसंच होतं, हा 5 म्हणजे 10 होतं आणि आपण टाकताना टाकलेलं होतं मग ते 5. ठीक आहे, आलं का लक्षात? हे बघा म्हणजे आपल्याला एवढीच बाही करायची आहे, त्यामुळे इथून 7 मोजून घेतलंय बरोबर, जेवढं खाली राहतंय तेवढं इकडे पण सोडून जो काही दंडघेर इथे फिटिंगला आलेला आहे तो आपण मोजून घेतला तर तो आहे 6. 6 आणि 6 12, म्हणजेच इथे दंडघेर किती आहे, 12 आहे. फिटिंग टाकताना आपण किती टाकणार आहोत, 6ची टाकणार आहोत. ठीक आहे, एवढं आलं तुमच्या लक्षात. आता जर का एवढीच घ्यायची असेल तर ठीक आहे, तुम्ही घेऊ शकतात. मग कस्टमरने असा मोठा ब्लाऊज दिला आणि त्यांनी सांगितलं की मग तुम्ही तो कमी करा आणि मग तुम्हाला ह्याच ब्लाऊजवरून फिटिंग टाकायची असेल तर मग तुम्ही ह्या पद्धतीने बाही लांबी आणि दंडघेरचं माप घ्यायची आहे. ठीक आहे, आता बघा हा मेन आपले आहे छाती आणि कमर. तर छाती कशी घेणार आता दरवेळेस, म्हणजे या आधीच्या व्हिडिओत तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण हे बरोबर असं एकावर एक ठेवतो आणि मग चौथा भाग घेत असतो. ठीक आहे, पण हा ब्लाऊज तसा नाहीये ना, मग काय करणार तुम्ही? आणि अजून एक महत्त्वाचं की आता हा उलटाच आहे तर आपण मुंड्याचं पण माप जे फिटिंगचं असेल ते घेऊन टाकूया. तर हे बघा या पद्धतीने असं स्ट्रेट पकडायचं आहे ब्लाऊज, त्यानंतर इथे टेप ठेवून तो इझिली आपल्या फिटिंगला कुठपर्यंत येतो ते बघायचं आहे. तर किती येतं इथे 8.25, म्हणजे 8 आणि 2 लाईन. ठीक आहे, तर इथे फिटिंगचा मुंडा आहे आपला 8 2 लाईन म्हणजे 8.25. ठीक आहे, फिटिंग टाकताना आहे हा, ब्लाऊज कटिंग टाकताना तुम्ही चार्टनुसारच जेवढा मुंडा आहे तेवढा टाकायचा आहे छातीनुसार. ठीक आहे, पण अजून आपण काही छाती मोजून घेतलेली नाहीये, तर आता छाती आपण मोजून घेऊयात. तर आता दरवेळेस आपण उलटा ब्लाऊज करून माप घेत असतो, पण आता हे काही सरळ नाहीये ना, एकावर एक नाहीये, हुकपट्टी लूपपट्टी त्यामध्ये खूप फरक आहे. तर मग अशा वेळेस आपल्याला ब्लाऊज हा सरळच ठेवायचा असतो आणि मग त्याच्यावरून माप घ्यायची असते. तर हे बघा मी आता याच्या हुक पण लावून घेते, म्हणजे आपल्याला ती माप घ्यायला सोपं जाईल. म्हणजे जर का तुमचा डिस्टन्स असेल तर तुम्ही कशी मापं घ्यायचे हे सांगत आहे मी तुम्हाला. ठीक आहे, हे बघा, आणि व्यवस्थित असा एकदम पॅक टाईट असा करून घ्यायचा आहे, हे ओढून बरोबर कशी फिटिंग आहे, किती एक्स्ट्राचं येतंय ते. ठीक आहे, तर हे बघा आता आपण इथून मोजून घेऊयात किती येतंय ते. ठीक आहे, तर हे बघा ही लूप पट्टी आहे तर ती सोडून आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि मग ते किती येतंय ते आपण बघून घेऊयात. तर हे बघा ते किती येतंय मग आता इथे 9 येतंय. ठीक आहे, म्हणजे 9 चौक 36, म्हणजे ही छाती कितीची आहे, 36ची आहे. पण एकाच ह्याच्यात लगेच कन्फर्म न करता आपण इकडचं पण एकदा मोजून घेऊयात. तर ही बघा, ही हुकपट्टी आहे, तर हुकपट्टी आपण पकडत असतो, तर हुकपट्टीवर बरोबर टेप ठेवून आपण एकदा मोजून घेऊयात. किती आहे आता ते, बरोबर 9च आहे. ठीक आहे, म्हणजे कन्फर्म झालेलं आहे की 36ची छाती आहे. अजून एकदा मोजून घेऊ तरी सुद्धा, कारण की आता हा ब्लाऊजच वर खाली आहे तर ते आपला चुका व्हायला नको त्यासाठी. तर मग हे बघा, बरोबर इथून इथपर्यंत आपल्याला टेप ठेवून घ्यायचा आहे, एकदम टाईट. हे बघा, ठीक आहे, तर किती आहे इथे 18, म्हणजे 9 9 किती होतं 18, आणि 18 आणि 18 36. आलं का लक्षात? म्हणजे एक साईडचं मोजून मोजून घेतलं 9 चौक 36, कारण की हा चौथा भाग असतो ना, तर तो 4 वेळेस 9 ॲड करायचा, मग किती झाला 36 झाला. तुम्ही असं जरी मोजलं किती होतंय 18 आणि 18 36. ठीक आहे, तर ॲक्च्युली तुम्ही काय करायचं, दोन्ही पद्धतीने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे कन्फ्युजन व्हायला नको. ओके, कारण की कधी कधी आपलं जास्त टाईट पकडण्यात जातं, त्यामुळे ते होऊ शकतं. तर हे बघा, मी इथे आता लिहून घेत आहे, किती आहे मग छाती 36. ठीक आहे, आलं का लक्षात तुमच्या? म्हणजे ह्या पट्ट्या हे बघा तुमच्या एकावर एक नाहीये, मग कसं मोजायचं ते हे बघा, तुम्ही एकदम बरोबर जिथे फिटिंग आहे तिथे ठेवून बघा, तर तुमच्या लक्षात येईल का हुकपट्टी आणि लूपपट्टीमध्ये एवढा गॅप आहे. ठीक आहे, तर हा गॅप असेल तर त्या हुका लावून मग वरच्या साईडने आपल्याला मापं घ्यायची असतात, आणि जर का तर गॅप नसेल तर आपण आतल्या साईडने जिथं फिटिंगची लाईन आहे त्याप्रमाणे घेत असतो. ठीक आहे, तर आता राहिलेलं आहे आपलं कमर. तर मग आता याची कमर कशी मोजणार, तर हे बघा, ही आहे आपली हुकपट्टी. तर हुकपट्टीवर आपल्याला टेप ठेवायचा आहे ह्या पद्धतीने, आणि हे बघा असं थोडं थोडं सरळ पकडून घ्यायचं आहे पूर्ण, कारण ह्या पद्धतीनेच कमर आपण मोजून घेऊयात. आणि इथपर्यंत कुठपर्यंत मोजायचं आहे, जिथं आपली लूप पट्टी आहे तिथं. तर आता ही एक्स्ट्राची आपल्याला सोडून द्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे आपण फक्त हे बघा इथपर्यंतच मोजणार आहे, एवढा जो आहे ना आपली एक्स्ट्राची लूप पट्टी ती सोडून देणार आहोत. तर किती येते मग 28.5. तर इथे कमर किती झाले मग 28.5. ओके, आले लक्षात? आता हे बघा, उंची झाली, छाती झाली, कमर झालं, बाही लांबी झाली, दंडघेर झालं, पुढचा गळा झाला, मागचा गळा झाला, मुंडा झाला. आता बाकी आहे शोल्डर. ठीक आहे, तर शोल्डर कसं घ्यायचं हे बघा, बरोबर ह्या पद्धतीने टेप ठेवायचा आहे. किती येते 2.5. तर इथे आपण टाकताना शोल्डर किती टाकणार आहोत मग 2.5 इंचाचं. ठीक आहे, आता बघा आपली सगळी मापं घेऊन झालेली आहेत. ओके, तर तुमच्या लक्षात आलेच असेल आता, जर का हुकपट्टी आणि लूपपट्टीमध्ये गॅप असेल तर ब्लाऊजवरून मापही कशी घ्यायची ते. ठीक आहे, तर मी तुम्हाला अतिशय सावकाश आणि स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बाही आपली ही मोठी आहे मापाला दिलेला आणि आपल्याला ती छोटी करायची असेल तर मापं कशी घ्यायची हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि इथे हुक आणि लूप पट्टीमध्ये गॅप असेल तर छातीचं माप कसं घ्यायचं हे पण सांगितलेलं आहे. ओके, तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की आपल्या रेडीमेड ब्लाऊजवरून म्हणजे जो मापाला ब्लाऊज दिलेला आहे त्यावरून ब्लाऊजसाठी मापं कशी घ्यायची ते. ठीक आहे, तर हे मी तुम्हाला अतिशय सावकाश आणि स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तर मी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे तुम्ही पण त्याच पद्धतीने मापं घ्या, म्हणजे तुमचं पण व्यवस्थित येईल, काही चुका होणार नाही. ठीक आहे, आलं लक्षात? तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.